विश्वसंचार न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
नमस्कार. आज 8 मार्च, आज जागतिक महिला दिन. मी सर्वप्रथम माझ्या सर्व माता भगिनींना जागतिक महिला दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देते. आज मुलीच्या जन्माचं स्वागत करता आलं पाहिजे. आज आपण बघतोय की मुलगी, आपण मुलीचं कौतुक करतो, मुलीला वाहवा करतो किंवा फक्त एक वर्षाचा एक दिवस एक ठरवून ठेवला की आपण जागतिक महिला दिन, त्या दिवशी फक्त नारीचा सन्मान न करता वर्षाचे 365 दिवस नारीचा सन्मान करता आला पाहिजे. त्यासाठी मुलगी आपली शिकली पाहिजे, त्याहून मात्र म्हणजे जगली पाहिजे. कारण आज आपण बघतोय की स्त्रीभ्रूण हत्या खूप वाढत चालली आहे. तर त्यासाठी महिलांनी स्वतःच स्वतःसाठी पुढे आलं पाहिजे. तर स्त्रीभ्रूण हत्या रोखली पाहिजे, मुलगी शिकली पाहिजे, जगली पाहिजे. त्यासाठी आपण महिलांनी चार पाऊल पुढे आलं पाहिजे आणखीन. आणि महिलांवर होणारे अत्याचार आता प्रमाण खूप वाढत चालले आपण बघतोय. आज केंद्रीय मंत्र्याची मुलगी जर सुरक्षित नसेल तर तुमच्या आमच्या सारख्या महिलांचं काय, हा खूप मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. तर मला एकच सांगू इच्छिते की आज आपल्या मुलीला परी न बनवता एक वाघीण बनवा आणि तिला स्वतः सक्षम बनवा. त्याच्याशिवाय ह्या गोष्टी रोखल्या जाणार नाहीत. आणि आपण स्वतः ह्या गोष्टीसाठी जर पुढे आलो तरच ह्या गोष्टी कुठे रोखल्या जाणार आहेत. ह्याच खऱ्या शुभेच्छा होतील. आणि अजून एकदा मी महिला दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देते. Thank you so much.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्वसंचार न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा.